काँग्रेसने AIMIM घेतली मांडीवर. अकबरुद्दीन ओवेसींना नेमले प्रोटेम स्पीकर. तेलंगणात धर्मनिरपेक्षता टांगली खुंटीवर असंच बोललं जातंय. सहसा सभागृहातील सर्वात ज्येष्ठ आमदाराला प्रोटेम स्पीकर बनवलं जातं, ज्याचं काम नवीन आमदारांना शपथ देणं आणि विधानसभा अध्यक्षांची निवड करणं असं असतं. मात्र असं न घडल्याने भाजपने हा मुद्दा चांगलाच लावून धरला. तेलंगणात BRSला धक्का देत काँग्रेसने बाजी मारली. दरम्यान राज्य काँग्रेसचे अध्यक्ष रेवंत रेड्डी आणि कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांनी राज्यपालांची भेट घेत सरकार स्थापनेचा दावा केला. त्यानुसार तयारी सुरू झाली. मात्र AIMIMचे अकबरुद्दीन ओवेसी यांच्या प्रोटेम स्पीकर म्हणून नियुक्तीनंतर राज्यातील राजकारण चांगलंच तापलंय. या प्रकारामुळे तेलंगणातील भाजपच्या आमदारांनी सभागृहात मंत्रिपदाची शपथच घेतली नाही. सर्व आमदारांनी ओवेसी यांच्या प्रोटेम स्पीकर म्हणून नियुक्तीला कडाडून विरोध केला. अकबरुद्दीन हे असदुद्दीन ओवेसी यांचे भाऊ आहेत. अकबरुद्दीन यांना प्रोटेम स्पीकर बनवण्यावर भाजप आमदार टी राजा यांनी आक्षेप व्यक्त केला. त्यांनी एक व्हिडिओ जारी करत म्हटलं, जोपर्यंत राजासिंह जिवंत आहे तोपर्यंत AIMIM समोर शपथ घेणार नाही.
ये राजा सिंह जब तक जिंदा है MIM के सामने शपथ नहीं लेगा, अकबरुद्दीन के सामने शपथ नहीं लेगा. 2018 में भी मैंने यही MIM के एक विधायक को प्रोटेम स्पीकर बनाकर बिठाया था, वो समय पर भी मैंने शपथ नहीं ली और आज भी मैं शपथ नहीं लूंगा.
टी राजा यांनी मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांना सवाल केला आहे की तुम्हालाही BRSचा मार्ग अवलंबवायचा आहे? 2018मध्ये ओवेसी यांना BRS सरकारने प्रोटेम स्पीकर बनवलं होतं, तेव्हाही आम्ही शपथ घेतली नव्हती. सरकारी जमिनी त्यांच्या ताब्यात असल्याचं त्यांनी सांगितलं. ते तेलंगणात राहून हिंदूंना मारण्याविषयी बोलतात, अशा व्यक्तीसमोर शपथ घेणार का? रेवंत रेड्डी म्हणायचे की BRS, AIMIM आणि भाजप एकच आहेत आणि आता त्यांच्याशी तुमचा संबंध काय ते सांगा. विधानसभेत इतरही अनेक ज्येष्ठ आमदार होते ज्यांना तुम्ही प्रोटेम स्पीकर बनवू शकले असते. मात्र अल्पसंख्याकांना खुश करण्यासाठी जाणीवपूर्वक तुम्ही मोठी चूक केली. या प्रकरणावर Telangana भाजपचे महासचिव गुज्जुल्ला प्रेमेंद्र रेड्डी यांनी तिखट प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, ज्येष्ठ आमदारांकडे दुर्लक्ष करून ओवेसी यांना पदावर बसवण्यात आलंय. काँग्रेस खोटं बोलतंय, ते परंपरा पाळत नाही. एकंदरीत आता हे प्रकरण काय वळण घेईल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.